सर, मी तुमच्याकडं आलो होतो सर, मी तुमच्या घरी.
हो.
तुम्हाला रियांश अमृत ज्यूस ही बॉटल दिली होती. तर बॉटल घेण्याच्या अगोदर सर, तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होता सर?
सर, मला इथं पायाला गाठ होती. परत मुळ्याची तकलीफ होती. परत पाठीला परत गाठ होती. आणि कंबर, मणका हे माग असं दुखायचं पाठीमागं.
हां, अजून?
हा, तेवढंच.
तर मूळव्याधचं काही इलाज केला होता सर तुम्ही?
केला होता ना, दोनदा ऑपरेशन केलं होतं.
तरी फरक पडला नाही सर तुम्हाला?
म्हणजे फरक होता नॉर्मल, पण ती तकलीफ होती मधून मधून, हा.
आता ही बॉटल घेतल्यानंतर तुम्हाला काही जाणीव, म्हणजे असं काही रिझल्ट वाटतोय सर तुम्हाला?
हा, फरक पडलाय बराच.
किती फरक पडलाय सर तुम्हाला?
म्हणजे जवळजवळ 30-40% फरक पडला.
100% वाटतंय तुम्हाला म्हणजे फरक पडला?
हा, फरक पडला बा पूर्ण.
आणि गाठ वगैरे सर?
हा, गाठ बी कमी झाली ना, नरम झाली एकदम.
मागची गाठ?
हा, मागं होती, तिला पण फरक पडलाय.
फरक पडला सर. मग ही बॉटल लोक सांगतात सर भरपूर महाग आहे असं म्हणतात सर, तुम्ही ऑपरेशनला एवढे पैसे घातले तरी तुम्हाला फरक पडला नाही. तर ही एक बॉटल घेतली सर तुम्ही, 1500 रुपयाची बॉटल आहे, तरी तुम्ही एवढा रिझल्ट लागलेला आहे सर तुम्हाला, म्हणजे तुम्हाला आनंद वाटतोय बुवा सर?
हा, आनंदच आहे ना. जर आपल्याला जर होत असेल फायदा आयुर्वेदिकमुळं तर चांगलंच आहे ना.
बरोबर. मग ही बॉटल लोकांनी घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे?
घ्यायला पाहिजे ना.
100%.
100% घ्यायला पाहिजे.
म्हणजे पूर्ण भारतामध्ये घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे सर.
धन्यवाद सर.
धन्यवाद.